आम्हाला कोणत्या शब्दामध्ये ह्या गोष्टी भावना व्यक्त कराव्या हे असं झालं होतं. पहिले 2 ते 3 दिवस इतकं अनावर झालं होतं की त्या लपवता येत नव्हत्या. मात्र त्यानंतर आमचे प्रशिक्षक संदीप ढवळे सरांनी सर्वांना सांगितलं, हा खेळ आहे, सगळ्या बाजूने आपल्याला लक्ष देता आलं पाहिजे. प्रो गोविंदाच्या अगोदर प्रो टायमिंग झालेला आहे, तर तो आपण तिथे पाठीमागे पडलो तर आपण ॲक्सेप्ट करूया आणि पुढे आपल्याला कोणतं उद्दिष्ट गाठायचं आहे हे बघू.
गोविंदा आला रे आला. पुन्हा एकदा आलो आहे मी जय जवानच्या इथे, जी जोगेश्वरी. अरे यार शट. गोविंदा आला रे आला. तर मी आता आहे दहीहंडीची पंढरी जोगेश्वरी शिवटेकडी इथे जय जवान गोविंदा पथकाच्या इथे आलो आहे, जिथे जय जय जवान गोविंदा सराव करतो तिथे. आणि आज खास आहे, आज त्यांची हंडी आहे नारळी पौर्णिमेची. आणखीन एक वैशिष्ट्य आहे खास असं की सरावादरम्यान 13 वेळा जय जवानने 9 थर लावले आणि काल त्यांनी 5 वेळा 9 थर लावले. आज त्यांचा आपण सराव पाहणार आहोत आणि जय जवानला शुभेच्छाही देणार आहोत त्यांच्या पुढच्या संकल्पासाठी. गोविंदा आला रे आला.
प्रसन्न वदना.
प्रॅक्टिस सुरुवात झाली आहे मे महिन्यामध्ये. फिटनेसच्या माध्यमातून खेळाडू तयार झाले आहेत, खेळत आहेत. रोजच्या बैठका, रोजचे नमस्कार, रोजची रनिंगच्या माध्यमातून आपण सराव चालू केला. नारळ फोडला आम्ही जून 27 तारखेला. त्या दिवशी सर्वप्रथम 8 लावले. नंतर प्रत्येक खेळाडूला कुठेतरी आशा निर्माण झाली की आपण तर लावू शकतो, पण कुठेतरी त्यांना थांबवलं की सध्या युग जे आहे ते फेसबुक इन्स्टाचंच आहे, त्याच्यामुळे खेळाडू रील्स तर बनवतात आणि कुठेतरी त्या मार्गाने वाहत जात असतात. तर ते थांबवण्याकरता आम्ही पूर्ण प्रॅक्टिस आम्ही मोबाईल माध्यमातून सगळी बंद केलेली आहे. आणि काल आमचा श्रावणातला होमहवनाचा दिवस होता, त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा ओपन केलं की प्रत्येकाने जी काय रील्स वगैरे जे काय माहिती असेल ती सर्वांपर्यंत पोहोचवायचं. जे जय जवान गोविंदा पथकाचे हितचिंतक आहेत त्यांना माहिती देण्यासाठी, कारण सगळीकडे खळबळ चालू होती की नक्की जय जवान करतोय काय, कोणालाच कळत नव्हतं. त्यानिमित्त आम्ही कालच्या दिवसात आम्ही 5 थर पहिल्यांदा चढून उतरवले आणि काही आधीच लावले होते 8 थर. तर ते असे म्हणून आम्ही 13 वेळा ते 9 थर चढून उतरवले आहेत. तर त्याचा एक संदेश आपल्या हितचिंतकांना देण्यासाठी आम्ही ती कालची रील पोस्ट केलेली. खूप टफ असतं एकमेकाला खेळाडूंना मॅनेज करणं आणि वरती तर थरावर जेव्हा चढतात खेळाडू तेव्हा पाऊस आणि हवेचा मारा त्यांना सहन करावा लागतो. त्या स्थितीत देखील ते खेळाडू खेळत होते. कुठेतरी चिखलाचा आणि पावसाचा थोडासा त्रास होतो नक्कीच. त्याप्रमाणे जी प्रथा आहे आमची नारळी पौर्णिमेला हंडी बांधणार, ती हंडी बांधणार आणि 12च्या आतमध्ये ती आमची हंडी फोडणार.
ओके, तुम्हाला तुमच्या पुढील संकल्पासाठी शुभेच्छा आणि आम्हाला तो संकल्प बघायचाच आहे.
नमस्कार, मी विजय निकम, व्यवस्थापक जय जवान गोविंदा पथक. जवळपास 25 वर्ष आमच्या जय जवान गोविंदा पथकाला पूर्ण झाले आहेत. आपले लाडके आणि सर्वांचे परिचित असे प्रशिक्षक श्री संदीप ढवळे यांच्या नेतृत्वाखाली जय जवानच्या गोविंदा पथकाची 15 खेळाडूपासून सुरुवात झालेली. आज जवळपास 700 ते 800 गोविंदा या जय जवान गोविंदा पथकामध्ये आहेत. नवनवीन विक्रम जय जवानच्या नावावर आहेत आणि ह्या विक्रमाचं श्रेय साहजिकच आपल्या संदीप सरांना आणि संदीप सरांनी घडवलेल्या खेळाडूंना जातं. माझी हंडी फोडण्याचं निमित्त एवढंच आहे की जस्ट एक क्रेज असते जय जवानच्या रक्तामध्ये हंडी आहे प्रत्येकाच्या, तर त्या दिवशी एखादी हंडी फोडायला मिळाली तर जरा बरं वाटतं. याविषयी संकल्पना बघा, आपलं स्वप्न अधुरं राहिलेलं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी मेहनत चालू आहे त्या मेहनतीचं कुठेतरी फळ यावर्षी लागावं ही अशी अपेक्षा आहे आणि तोच संकल्प फार मोठा आमचा सध्या आहे. खरं तर आम्हाला कोणत्या शब्दामध्ये ह्या गोष्टी भावना व्यक्त कराव्या हे असं झालं होतं. पहिले 2 ते 3 दिवस इतकं अनावर झालं होतं की त्या लपवता येत नव्हत्या. मात्र त्यानंतर आमचे प्रशिक्षक संदीप ढवळे सरांनी सर्वांना सांगितलं, हा खेळ आहे, सगळ्या बाजूने आपल्याला लक्ष देता आलं पाहिजे. प्रो गोविंदाच्या अगोदर प्रो टायमिंग झालेला आहे, तर तो आपण तिथे पाठीमागे पडलो तर आपण ॲसेट करूया आणि पुढे आपल्याला कोणतं उद्दिष्ट गाठायचं आहे हे बघू. आणि हे खूप बरं वाटतं की फक्त जय जवानच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र जे जय जवानचे चाहते आहेत त्या लोकांना कुठेतरी जय जवान या खेळामध्ये नाही आहे, नेते मंडळींना, राजकारणी लोकांना कुठेतरी जय जवान या खेळामध्ये नाही, त्याची खंत त्यांना सुद्धा वाटते आणि तेच आमचं आतापर्यंतची कमाई आहे.
आणि दादा.
राहणार म्हणजे बोरिवली पश्चिमला, तिथे माझं मातोश्री फाउंडेशन आहे. त्या फाउंडेशनतर्फे मी इथे 3 दिवस येऊन गेलेलो. ज्यावेळी तुमचा एकदा सराव झालेला त्यावेळी मी इथे एकटाच येऊन बघून गेलो की इकडची म्हणजे कसे म्हणजे बघितलं तर सगळ्या मुलांमध्ये एनर्जी वगैरे आहे आणि ते बघितलं मला स्फोटिक वाटेल. त्यानंतर परत मी दुसऱ्या दिवशी आलो, सरांशी भेट झाली माझी, सरांशी.
दुसरी फाउंडेशनच्या वतीने.
तर मित्रांनो, Jara hatake या चॅनेलला भरभरून प्रेम द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या भावाला जास्तीत जास्त असा प्रतिसाद मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांना त्यांचं चॅनल पोहोचवता येईल. धन्यवाद.
गोविंदा आला रे आला. पाहिलात ना, नारळी पौर्णिमेची दहीहंडी फुटली. जी आतुरता होती ना, ती आतुरता दहीहंडीची, ती दहीहंडीची आज नारळी पौर्णिमा दिवशी फोडली आणि 13 वेळा 9 थर लावलेला हा जय जवान गोविंदा, त्यांचा 10 थराचा संकल्प आहे. आणि सर्वांची तयारी तुम्ही पाहिलीत ना, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवे असेल त्यांनी सबस्क्राईब करा. गोविंदा आला रे आला.